सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये नऊ सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर नऊ सप्टेंबर नऊ सप्टेंबर हा तेलंगणा भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. तेलंगणा भारतातील हा दिवस प्रसिद्ध लेखक आणि कवी कालोजी नारायणराव यांच्या शंभरव्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. तसेच नऊ सप्टेंबरला राष्ट्रीय टेडीबिअर दिन साजरा केला जातो. तसेच अमेरिकेच्या संयुक्त संस्थानांची निर्मिती याच रोजी झाली. आता आपण नऊ सप्टेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटनांची माहिती पाहूया. पंधराशे त्रेचाळीस नऊ महिने वयाची मेरी स्टुअर्ट ही स्कॉटलंडची राणी बनली. सतराशे एक्क्याण्णव वॉशिंग्टन डी सी हे शहर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या नावावर ठेवण्यात आले. अठराशे एकोणचाळीस जॉन हर्शेल याने जगातील पहिले छायाचित्र घेतले. अठराशे पन्नास कॅलिफोर्निया हे अमेरिकेचे एकतीसवे राज्य बनले. एकोणीसशे एकोणचाळीस प्रभात कंपनीचा माणूस हा चित्रपट प्रदर्शित झाला. एकोणीसशे पंचेचाळीस दुसरे चीन जपान युद्ध, जपानने चीनसमोर शरणागती पत्करली. एकोणीसशे पंच्याऐंशी मूकबधीर जलतरणपटू तारानाथ शेनॉय याने तिसऱ्यांदा इंग्लिश खाडी पोहून पार करून विक्रम केला. एकोणीसशे एक्क्याण्णव ताजिकिस्तान देश सोव्हिएत युनियनपासून स्वतंत्र झाला. एकोणीसशे सत्त्याण्णव सात वेळा राष्ट्रीय विजेतेपद मिळवलेल्या प्रवीण टिपसेना बुद्धिबळातील ग्रँडमास्टर किताब मिळाला. दोन हजार एक व्हेनिसच्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात मीरा नायरच्या मान्सून वेडिंग चित्रपटाला गोल्डन लायन पुरस्कार मिळाला. दोन हजार नऊ ठीक नऊ वाजून नऊ मिनिटे व नऊ सेकंदांनी दुबई मेट्रोचे उद्घाटन झाले. दोन हजार बारा भारतातील स्पेस एजन्सीने यशस्वीरित्या एकवीस पी एस एल व्ही प्रक्षेपण केले. दोन हजार पंधरा एलिझाबेथ दुसरी युनायटेड किंगडमवर सगळ्यात जास्त काळ राज्य करणारी राणी बनली. दोन हजार सोळा उत्तर कोरियाने पाचवी अण्वस्त्र चाचणी पूर्ण केली. आता आपण नऊ सप्टेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे अठ्ठावीस रशियन लेखक लिओ टॉल्स्टॉय यांचा जन्म. अठराशे पन्नास आधुनिक हिंदी साहित्याचे जनक भारतेंदू हरिश्चंद्र यांचा जन्म. अठराशे नव्वद केंटुकी फ्राईड चिकनचे संस्थापक कर्नल सँडर्स यांचा जन्म. एकोणीसशे दहा गांधीवादी स्वातंत्र्यसैनिक आणि उद्योगपती नवलमल फिरोदिया यांचा जन्म. एकोणीसशे चार भारतीय पाकिस्तानी हॉकी खेळाडू फिरोज खान यांचा जन्म. एकोणीसशे पाच भारतीय तत्त्वज्ञानी आणि कवी ब्रह्मर्षी हुसेन शाह यांचा जन्म. एकोणीसशे नऊ अभिनेत्री लीना लीला चिटणीस यांचा जन्म. एकोणीसशे एक्केचाळीस अष्टपैलू क्रिकेटपटू अबिद अली यांचा जन्म. एकोणीसशे एक्केचाळीस प्री प्रोग्रामिंग लँग्वेजचे निर्माते डेनिस रिची यांचा जन्म. एकोणीसशे पन्नास संगीतकार श्रीधर फडके यांचा जन्म. एकोणीसशे चौऱ्याण्णव कारगिल युद्धात शहीद झालेले पद्म परमवीर चक्र प्राप्त विक्रम विक्रम बात्रा यांचा जन्म. एकोणीसशे अठ्ठेचाळीस पाकिस्तानी चित्रपट अभिनेते रशीद नाज यांचा जन्म. एकोणीसशे दहा गांधीवादी स्वातंत्र्य सैनिक आणि उद्योगपती नवल फिरोदिया यांचा जन्म. एकोणीसशे नऊ अमेरिकन शिक्षक, पहिल्या कृष्णवर्णीय महिला महाविद्यालयाच्या अध्यक्षा बिला विला बिटीस प्लेअर यांचा जन्म. आता आपण नऊ सप्टेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. चौदाशे अडतीस पोर्तुगालचा राजा एडवर्ड यांचे निधन. एकोणीसशे बेचाळीस स्वातंत्र्य सैनिक शिरीष कुमार यांचा गोळी लागून मृत्यू. एकोणीसशे साठ उर्दू कवी व शायर अली सिकंदर उर्फ जिगर मोरादाबादी यांचे निधन. एकोणीसशे शहात्तर आधुनिक चीनचे शिल्पकार माओ त्सेतुंग यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर वॉर्नर ब्रदर्सचे सहसंस्थापक जॅक एल वॉर्नर यांचे निधन. एकोणीसशे चौऱ्याण्णव लावणी सम्राज्ञी सत्यभामाबाई पंढरपूरकर यांचे निधन. एकोणीसशे सत्त्याण्णव युनिट ट्रस्ट ऑफ इंडियाचे पहिले अध्यक्ष आर एस भट यांचे निधन. एकोणीसशे नव्याण्णव नाटककार व लेखक पुरुषोत्तम दारव्हेकर यांचे निधन. दोन हजार एक अफगाणिस्तानचे उपराष्ट्राध्यक्ष व परराष्ट्रमंत्री अहमद शाह मसूद यांची हत्या. दोन हजार दहा समाजवादी कामगार नेते, लेखक वसंत नीलकंठ गुप्ते यांचे निधन. दोन हजार बारा भारतीय दुग्धोत्पादकातील धवल क्रांतीचे जनक, अमूल कंपनीचे संस्थापक वर्गीस कुरियन यांचे निधन. दोन हजार बारा बारकोडचे स संशोधक नॉर्मन जोसेफ हाऊलँड यांचे निधन. एकोणीसशे एक्क्याऐंशी भारतीय अभिनेते आणि निर्माते विपिन गुप्ता यांचे निधन. एकोणीसशे अठराशे एक्क्याण्णव फ्रेंच प्रजासत्ताक देशाचे चौथे अध्यक्ष, वकील आणि राजकारणी ज्यूल्स ग्रेवी यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये नऊ सप्टेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.